नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्वाध्याय 20.1. प्रश्न पहिला, सन 2010ला प्रजासत्ताक दिन मंगळवारी असल्यास त्याच वर्षी शिक्षक दिन कोणत्या वारी असेल? आता प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी 2010, प्रजासत्ताक दिन म्हणजे 26 जानेवारी, 26 जानेवारी 2010ला मंगळवार होता. बघा आता त्याच वर्षातला शिक्षक दिन, मित्रांनो शिक्षक दिन असतो 5 सप्टेंबरला, 5 सप्टेंबरला शिक्षक दिन, बरोबर. तर शिक्षक दिन कोणत्या वारी असेल? तर आता त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर मित्रांनो बघा जानेवारी महिना, आता 26 तारीख सोडून द्या, 26 जानेवारी सोडून द्या, 27, 28, 29, 30 आणि 31. जानेवारी महिन्यात 31 दिवस असतात, म्हणजे 26 जानेवारी नंतर जानेवारी महिन्यामध्ये किती दिवस राहिले, तर 5 दिवस राहिले, जानेवारी महिन्यात 5 दिवस. आता फेब्रुवारी महिना पूर्ण आहे, फेब्रुवारी महिन्यात कारण की आपल्याला 26 जानेवारीपासून 5 सप्टेंबरपर्यंतचे दिवस मोजायचे. फेब्रुवारी महिना 28 दिवस, 28 दिवस का, 2010 वर्ष आहे, लीप वर्ष नाही म्हणून 28 दिवस. मार्च महिना 31 दिवस, एप्रिल महिना 30 दिवस, मे 31, जून महिन्यात 30 दिवस, जुलै महिन्यात 31 दिवस, ऑगस्ट महिन्यात 31 दिवस आणि 5 सप्टेंबरपर्यंत, मग सप्टेंबर महिन्यामधले फक्त 5च दिवस घेणार. या सगळ्या दिवसांची केली आपण बेरीज, ती झाली 222. मित्रांनो 26 जानेवारीपासून 5 सप्टेंबरपर्यंतचे दिवस झाले 222. आता 222 भागिले 7 करतोय मी, 222 भागिले 7, मी हे सगळं फळ्यावरती का लिहून ठेवलं कारण की वेळ जाईल म्हणून. 222 भागिले 7, दर 7 दिवसांनी तोच वार येतो म्हणून 7 भागिले 7 केलं, 7 त्रिक 21, 22 मधून 21 गेले, बाकी उरली 1, वरून घेतले 2, झाले 12, 7 1 7, 12तून 7 गेले, बाकी उरली 5. बघा भागाकार केल्यानंतर बाकी 5 उरलेली आहे, म्हणून आपल्याला 5 दिवस पुढे जायचं. 5 दिवस कुठून पुढे जायचं? बघा 26 जानेवारी 2010ला मंगळवार आहे, मंगळवारच्या पुढे 5 दिवस, बाकी 5 उरली म्हणून बघा मंगळवारानंतर बुधवारी 1 दिवस, गुरुवारी 2 दिवस, शुक्रवार 3 दिवस, शनिवार 4 आणि रविवारी 5. म्हणजे 5 सप्टेंबर 2010 मध्ये म्हणजे शिक्षक दिनाच्या दिवशी कोणता वार असेल, तर मित्रांनो शिक्षक दिनाच्या दिवशी असणार आहे रविवार आणि 5 तारीख, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 2, तारखेप्रमाणे हर्षिताचा वाढदिवस दर 4 वर्षांनीच साजरा करता येतो. 2016 साली तिने 7वा वाढदिवस साजरा केला, तर हर्षिताचा जन्म कोणत्या तारखेला झाला? मित्रांनो दर 4 वर्षांनी वाढदिवस येतो म्हणजे 29 फेब्रुवारीचा जन्म असेल, कारण की लीप वर्ष हे दर 4 वर्षांनी येतं आणि ज्या वर्षी लीप वर्ष असेल त्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये 29 दिवस असतात.
मग आता हर्षिताचा वाढदिवस दर 4 वर्षांनी येतो. 2016 साली तिनं 7वा वाढदिवस साजरा केला. 2016 साली 7वा वाढदिवस. आता दर 4 वर्षांनी वाढदिवस येतो म्हणजे काय करणार, 2016 मधून आपण 4 वजा केले म्हणजे 2012 साल, हे लीप वर्ष आहे. 2012 साली 6वा वाढदिवस, 2008 साली 5वा, 2004 साली चौथा, 2000 साली तिसरा वाढदिवस झाला, 2000 त्यानंतर 1996 मध्ये दुसरा, 1992 मध्ये पहिला वाढदिवस झाला. मग आता 1992 मध्ये पहिला वाढदिवस म्हणजे आणखी 4 वर्ष आपण पाठीमागे जाणार, म्हणजे 1988चा जन्म असेल. आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे जन्म. तर हर्षिताचा जन्म कधी असेल, 1988 सालचा, आणि या ठिकाणी तारीख असणार आहे 29 फेब्रुवारी. 29 फेब्रुवारी 1988ला हर्षिताचा जन्म. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 3, आदित्यचा जन्म 14 जुलै 2001ला शनिवारी झाला. त्याच्या 8व्या वाढदिवशी कोणता वार होता? आदित्यचा जन्म 14 जुलै 2001ला शनिवारी झाला, हा त्याचा जन्मदिवस आहे. त्याच्या 8व्या वाढदिवशी कोणता वार होता ते आपल्याला शोधायचं आहे. एक नियम आहे, आता 2001 नंतर आपल्याला 2002 मध्ये जायचं, म्हणजे 2001 या वर्षी जर वाढदिवस शनिवारी असेल तर 2002 मध्ये त्याच्या पुढच्या दिवशी असतो, म्हणजे शनिवार नंतर रविवारी, म्हणजे पहिला वाढदिवस. आता हे जन्मवर्ष आहे, जन्मवर्षानंतर येणाऱ्या दिवशी, येणाऱ्या पुढच्या वर्षामध्ये पहिला वाढदिवस असतो. 2002 साली वाढदिवस रविवारी होता, हा पहिला वाढदिवस. त्यानंतर 2003 मध्ये आणखी एक दिवस पुढे रविवार नंतर सोमवार, बघा दुसरा वाढदिवस. त्यानंतर 2004 मध्ये 2004चा जो वाढदिवस असेल तो असेल बघा सोमवार नंतर आता मंगळवार सोडला आणि बुधवार घेतला. लीप वर्ष असल्यानंतर एक दिवस सोडून पुढच्या दिवशी वाढदिवस येतो. 2004 हे लीप वर्ष आहे म्हणून सोमवार नंतर मंगळवार सोडला आणि बुधवारी तिसरा वाढदिवस होता. त्यानंतर 2005 साली गुरुवारी वाढदिवस आला चौथा, 2006 साली शुक्रवारी वाढदिवस आला पाचवा, 2007 साली शनिवारी वाढदिवस आला सहावा, 2008 साली मित्रांनो बघा आता 2008 साल हे लीप वर्ष आहे. ज्या वर्षाच्या संख्येला 4ने पूर्ण भाग जातो त्याला आपण लीप वर्ष म्हणतो. मग आता 2008 हे लीप वर्ष आहे. मग आता शनिवार सोडल्यानंतर मित्रांनो, शनिवारनंतर रविवार सोडून सोमवारी 2008 या वर्षी सोमवारी सातवा वाढदिवस होता आणि 2009 या वर्षी सोमवारनंतर मंगळवारी आठवा वाढदिवस. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मंगळवार. मित्रांनो फक्त एकच लक्षात ठेवायचं, लीप वर्ष असेल तर एक दिवस सोडून पुढचा दिवस घ्यायचा आणि लीप वर्ष जर नसेल तर ह्या वर्षी सोमवारी असेल तर पुढच्या वर्षी मंगळवारी. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 4, बालिका दिनानंतर किती दिवसांनी प्रजासत्ताक दिन येतो? बालिका दिनानंतर प्रजासत्ताक दिन किती दिवसांनी येतो? बघा बालिका दिन कधी असतो तर हे आपल्याला व्यवसायामध्येच प्रश्नामध्ये आपल्याला खाली नोंद किंवा एक टीप दिलेली आहे, त्यामध्ये दिलेले आहे 3 जानेवारी हा बालिका दिन आहे. मग आता बालिका दिन हा 3 जानेवारीला असतो, प्रजासत्ताक दिन बघा प्रजासत्ताक दिन असतो 26 जानेवारीला. मग आता बालिका दिनानंतर म्हणजे 3 जानेवारीनंतर किती दिवसांनी 26 जानेवारी? तर मित्रांनो अतिशय सोपं आहे, 26 जानेवारी म्हणजे 26 आणि वजा बालिका दिन 3 म्हणजे 26 मधून 3 जर आपण वजा केले तर बरोबर आपलं उत्तर येणार आहे 23. म्हणजे बालिका दिनानंतर 23 दिवसांनी प्रजासत्ताक दिन येतो. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 23. प्रश्न नंबर 5, 12 ऑगस्ट 2017 रोजी शनिवार होता, तर त्या महिन्यात पुढीलपैकी कोणते वार 5 वेळा येतील? 12 ऑगस्ट 2017ला शनिवार. मित्रांनो दर 7 दिवसानंतर तोच वार येतो, म्हणून 12 मधून आपण 7 वजा केले, खाली राहिले 5. म्हणजे 5 तारखेला 12 मधून 7 वजा केले, खाली राहिली 5 तारीख. 5 तारखेला सुद्धा शनिवार. 12 ऑगस्टला शनिवार होता, 5 ऑगस्टला सुद्धा शनिवार. मग आता आपण उलट जाऊया, 4 तारखेला शनिवारच्या अगोदरचा वार शुक्रवार, 3 तारखेला गुरुवार, 2 तारखेला बुधवार आणि 1 तारखेला मंगळवार. हे झाल्यानंतर आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ऑगस्ट महिना आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये आहेत 31 दिवस. मग ज्या महिन्यामध्ये 21 दिवस असतात त्या महिन्यामध्ये 1, 2 आणि 3, 1, 2, 3 तारखेचे वार 5 वेळेला येतात. ज्या महिन्यामध्ये 30 दिवस असतात त्या महिन्यामध्ये 1 आणि 2 तारखेचे वार 5 वेळेला येतात. आणि ज्या महिन्यामध्ये 29 दिवस असतात त्या महिन्यामध्ये फक्त 1 तारखेचा वार 5 वेळेला येतो. 31 ऑगस्ट, ऑगस्ट महिना 31 दिवस म्हणून 1, 2 आणि 3 तारखेचे वार 5 वेळेला येणार. म्हणजे मंगळवार, बुधवार आणि गुरुवार हे 3 वार या महिन्यामध्ये 5 वेळेला येतील. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मंगळवार, बुधवार, गुरुवार. नंबर 6, चैतालीचा जन्म 3 ऑगस्ट 2000 ला बुधवारी झाला, तर तिच्या 10व्या वाढदिवसाला कोणता वार असेल? मित्रांनो चैतालीचा जन्म 3 ऑगस्ट 2000 या वर्षी बुधवारी झाला, हा तिचा आहे जन्मदिवस. आता 2001 म्हणजे पुढचं वर्ष म्हणजे तिचा पहिला वाढदिवस असेल. जन्म वर्षानंतर हे पुढचं वर्ष म्हणजे पहिला वाढदिवस. 2001 साली तिचा वाढदिवस असेल गुरुवारी, कारण की 2001 हे लीप वर्ष नाही म्हणून गुरुवार पहिला वाढदिवस. 2002 साली शुक्रवार दुसरा वाढदिवस, 2003 साली शनिवार तिसरा वाढदिवस. म्हणजे एक एक वार आपण पुढे जाणार. पण आता 2004 हे लीप वर्ष आलं, मग लीप वर्ष असेल तर बघा मित्रांनो 2003 मध्ये शनिवार आहे, मग आपण रविवार सोडला आणि सोमवार घेतला. म्हणजे लीप वर्ष असेल तर एक वार सोडून पुढचा वार घ्यायचा. 2004 साली सोमवारी चौथा वाढदिवस, 2005 साली मंगळवारी पाचवा वाढदिवस, 2006 साली बुधवारी सहावा वाढदिवस, 2007 साली गुरुवारी सातवा वाढदिवस. त्यानंतर 2008 साली, हे आहे लीप वर्ष, मग लीप वर्षामध्ये गुरुवारनंतर आपण शुक्रवार सोडला आणि शनिवारी आठवा वाढदिवस. 2009 साली रविवारी नववा वाढदिवस आणि 2010 साली सोमवारी दहावा वाढदिवस. दहावा वाढदिवस कोणत्या वारी असेल तर दहावा वाढदिवस असेल सोमवारी. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सोमवार. प्रश्न नंबर 7, 2016 सालचा पहिला दिवस शुक्रवार येतो, तर 2017 सालातला मराठी भाषा दिन कोणत्या दिवशी येईल? बघा, 2016 साल पहिला दिवस आहे शुक्रवार, म्हणजे पहिला दिवस म्हणजे 1 जानेवारी. 1 जानेवारी 2016ला शुक्रवार आहे. बघा, 1 जानेवारी 2016ला शुक्रवार आहे, तर आपल्याला विचारलंय 2017 सालातला मराठी भाषा दिन कोणत्या दिवशी असेल? बघा, आता 1 जानेवारी 2016ला शुक्रवार आहे म्हणजे 31 डिसेंबर 2016ला शनिवार असेल. मित्रांनो, 2016 हे लीप वर्ष आहे. ज्या वर्षी लीप वर्ष आहे त्या वर्षी 1 जानेवारीला म्हणजे वर्षाच्या सुरुवातीला जो दिवस असतो त्याच्या पुढचा दिवस 31 डिसेंबरला असतो. म्हणजे 1 जानेवारीला जर शुक्रवार असेल तर 31 डिसेंबरला शनिवार असणार आहे. 1 जानेवारी 2016ला शुक्रवार, 31 डिसेंबर 2016ला शनिवार. मग लीप वर्ष नसेल तर 1 जानेवारीला जो वार असतो तोच वार 31 डिसेंबरला असतो. म्हणजे लीप वर्ष जर नसेल तर 1 जानेवारी 2016ला जो वार असेल तोच वार 31 डिसेंबर 2016ला सुद्धा असेल. पण 2016 हे लीप वर्ष आहे म्हणून त्याच्या पुढचा वार 31 डिसेंबरला असेल. म्हणजे 31 डिसेंबर 2016ला झाला शनिवार. मग आता 31 डिसेंबर 2016च्या पुढची तारीख आहे 1 जानेवारी 2017. 1 जानेवारी 2017ला इथं शनिवार आहे म्हणजे इथं येणार रविवार. 1 जानेवारी 2017ला आता रविवार आला. बघा, आपल्याला मराठी भाषा दिन येतो 27 फेब्रुवारीला. मराठी भाषा दिन आहे 27 फेब्रुवारीला. मग आता जानेवारी महिन्यातले किती दिवस राहिले तर 1 जानेवारी सोडून द्या, जानेवारी महिन्यात 31 दिवस असतात म्हणून जानेवारी महिन्यातले 30 दिवस. 1 जानेवारी 2017ला रविवार आहे, 1 जानेवारी सोडून द्या, जानेवारी महिन्यातले 30 दिवस, फेब्रुवारी महिन्यातले 27 दिवस. फेब्रुवारी महिन्यातले 27 दिवस का घ्यायचे तर 27 फेब्रुवारीला मराठी भाषा दिन येतो म्हणून. मग 30 आणि 27 झाले 57. बघा, आता 57 भागिले 7 करणार. भागिले 7 का करणार तर दर 7 दिवसांनी तोच वार येतो म्हणून भागिले 7. 57 भागिले 7 मित्रांनो, 7 8 56, भागाकार आला 8, बाकी उरली 1. बाकी 1 उरली म्हणून आपल्याला एक दिवस पुढे द्यायचं. 1 जानेवारी 2017ला रविवार आहे. 1 जानेवारी 2017 रविवार म्हणजे आपल्याला एक दिवस पुढे जायचं. 27 फेब्रुवारीला कोणता वार असेल? रविवार नंतर असेल सोमवार. एक दिवस बाकी एक उरली म्हणून एक दिवस पुढे 27 फेब्रुवारीला असेल सोमवार. मित्रांनो, हे आहे आपलं या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सोमवार. प्रश्न नंबर 8, 5 जानेवारीला मंगळवार आहे तर त्या महिन्यात कोणता वार 5 वेळा येणार नाही? 5 जानेवारीला आहे मंगळवार. बघा आता मित्रांनो, खाली एकदा आपण स्टेप बाय स्टेप पुढे येऊया. 4 जानेवारीला काय असेल तर सोमवार, मंगळवारच्या अगोदरचा वार सोमवार. 3 जानेवारीला रविवार, 2 जानेवारीला शनिवार आणि 1 जानेवारीला शुक्रवार. इथपर्यंत समजलं? आता समजून घ्या, जानेवारी महिना आहे 31 दिवसांचा. ज्या महिन्यामध्ये 31 दिवस असतात त्या महिन्यामध्ये 1, 2 आणि 3 तारखेचे वार 5 वेळेला येतात. जानेवारी महिन्यात आहे 31 दिवस, मग 1 तारीख शुक्रवार, 2 तारीख शनिवार आणि 3 तारीख रविवार. शुक्रवार, शनिवार आणि रविवार हे वार 5 वेळेला येणार. मग आपला प्रश्न आहे कोणते वार 5 वेळा येणार नाही? तर मित्रांनो पर्यायामध्ये बघा, शुक्रवार, शनिवार आणि रविवार हे वार 5 वेळेला येतील. पर्याय क्रमांक 4 आहे सोमवार. सोमवार 5 वेळा येणार नाही, म्हणजे 8व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी स्वाध्याय 20.1 संपलेला आहे. दिनदर्शिका हा आपला 20वा उपघटक आहे. यानंतर पुढचा स्वाध्याय आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.